प्रियांश ब्युटी पार्लरचा अनोखा उपक्रम. विद्या रंगारी यांच्या पुढाकारातून ब्युटिशियन्ससाठी मोफत प्रशिक्षण. पुसद येथील शंकरनगर परिसरातील प्रियांश ब्युटी पार्लरतर्फे ब्युटिशियन महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला एक दिवसीय मोफत प्रशिक्षण उपक्रम अत्यंत उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमामध्ये पुसद शहरातील सुमारे 50 ते 60 महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 5 या वेळेत योगा भवन, दवा बाजार समोर, पुसद येथे हा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपस्थित महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रसिद्ध कॉस्मेटोलॉजिस्ट तसेच कॅमेई कंपनीच्या संस्थापक जयश्री सुनील घाटे या विशेष उपस्थित होत्या. त्यांनी ब्युटी क्षेत्रातील विविध तांत्रिक बाबी, आधुनिक उपचार पद्धती, त्वचा केसांची निगा तसेच व्यवसाय वृद्धीसाठी आवश्यक मार्गदर्शन याबाबत सखोल माहिती दिली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अनघा चक्करवार, समर्थ English medium school, Sangeeta Jadhav, MPN convent school आणि राजश्री राठोड, सौंदर्यतज्ज्ञ या मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी प्रियांश ब्युटी पार्लरच्या विद्या रंगारी यांनी विशेष पुढाकार घेत अथक परिश्रम केले. त्यांच्या नियोजनबद्ध तयारीमुळे आणि समर्पित प्रयत्नांमुळे हा प्रशिक्षण कार्यक्रम अत्यंत प्रभावी ठरला. उपस्थित महिलांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत अशा प्रकारचे प्रशिक्षण पुढेही आयोजित करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव जयश्री घाटे, ॲज अ कॉस्मेटॉलॉजिस्ट आणि मी आर्टिस्ट पण आहे. आणि आज पुसद शहरात रंगारी मॅडमनी माझं एक सेमिनार ऑर्गनाईज केलेलं आहे. सेमिनार खूप छान झालेला आहे. भरपूर लेडीजनी प्रतिसाद दिलेला आहे आणि मॅडमनं खूप चांगलं ऑर्गनाईज केलेलं आहे. खूप सारं आम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांना भरपूर ट्रीटमेंट सांगितलेल्या आहेत. त्या सॅटिस्फॅक्शन आहे भरपूर ब्युटिशियनचं. आणि मॅडमकडे आता क्लासेस पण चालू होणार आहे. मॅडमकडे जरूर जरूर क्लास करा. आणि त्याचबरोबर मॅडम पुसद ह्या तालुक्याचे कॉर्डिनेटर आहे. त्यांच्याकडे SPC फाउंडेशनचे सेंटर देणे चालू आहे ब्युटिशियनसाठी. ज्याही ब्युटिशियनना आपलं सेंटर गव्हर्नमेंट करायचं असेल, त्यांच्या स्टुडंटला सर्टिफिकेट द्यायचे असेल, तर मॅडमचा व्हिडिओमध्ये नंबर मेन्शन केलेला राहील. त्या नंबरवर मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करा आणि मॅडमकडे आपापलं नाव नोंदवून रजिस्ट्रेशन करून घ्या. कारण तुम्ही तुमच्या स्टुडंटला गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देऊन त्यांना लोन वगैरे प्रोव्हाइड करू शकता त्या सर्टिफिकेटवर. आणि एक उद्योजक म्हणून एक औद्योगिक प्रशिक्षण त्यांना आपण देऊन त्यांचं थोडंफार त्यांच्या म्हणजे नवीन उद्योगात आपण सहभाग करू शकतो. अशा बऱ्याच स्कीम मॅडमच्या जवळ आलेल्या आहेत. बरेच कोर्सेस आहेत, जवळजवळ 14 कोर्सेस आहेत. तर मॅडमला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपापले रजिस्ट्रेशन करून घ्या.
आजचा सेमिनार सांगायचं म्हटलं म्हणजे मॅडमनं खूप चांगल्या पद्धतीनं ऑर्गनाईज केलेलं आहे आणि मला पण स्वतःला पण चांगलं वाटत आहे की आपण इतक्या दुरून आलेलो आहोत आणि ब्युटिशियननी पण त्याला खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. सगळं छान केलेलं आहे मॅडम. Thank you. असंच पुढे जा, असंच तुम्ही भरपूर तुमची प्रगती हो, हीच माझी इच्छा आहे. Thank you.